माणुसकीला लाजेल अशी घटना नागपुरात उघडीस आली. ते एका दुष्ट बापाने वासनेचा एवढा आंधळा केला की त्याने आपल्या पंधरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्यास सुरुवात केली. मोठ्या मुलीसोबतही त्याने घाणेरडे कृ कृत्य करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा पर्दाफाश झाला. मोठ्या मुलीने कसा तरी स्वतःला सावरले आणि M I D C police Thane गाठून पोलिसांना हकीकत सांगितली. आरोपी बाप इतका हुशार निघाला की पोलीस त्याला अटक करण्यासाठी पोहोचले तेव्हा आजारपणाच्या बहाण्याने त्याला रुग्णालयात दाखल केले. मिळालेल्या माहितीनुसार एम I D C कॅम्पमध्ये असलेल्या झोपडपट्टी झोपडपट्टीत आरोपी आणि त्यांच्या दोन मुली वयाच्या पंधरा आणि सतरा या सह राहतो. त्यांची मोठी मुलगी शाळा शिकते, त्यांची पत्नी कामावर जाते. पीडितेची आई आणि बहीण घराबाहेर पडताच लहान मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन बाप हा घृष्णपद प्रकार घडत असे, असे पोलिसांकडून सांगण्यात आले. हृदयद्रावक बाब म्हणजे गेल्या पाच वर्षापासून हा प्रकार सुरू होता आणि पूर्वी मृत्यूच्या भीतीमुळे मुलीने आपल्या वडिलांना अन्याय शांतपणे सहन केला आणि दोन दिवसापूर्वी मोठी मुलगी घरी एकटा असताना बापाची नियत बिघडली, तसेच तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, पण ती कशी तरी त्याच्या तावडीतून सुटली आणि रडत घराबाहेर पळाली. तिने आपल्या लहान बहिणीला घाणेरड्या कृत्याची माहिती दिली, पण जेव्हा लहान बहिणीने तिच्यासोबत असलेली घटना सांगितली तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. यानंतर दोन्ही मुलींना M I D C police Thane गाठून आपल्या वडिलांची आणि क्रूरकर्माची माहिती दिली. प्रकरण संवेदनशील असल्याने पोलिसांना तात्काळ आणि टीम्स टीमसह घटनास्थळ गाठले. मात्र पोलिसांनी आरोपी याला पकडण्याचा प्रयत्न केला असता छातीत दुखत असल्याचा बहाणा करून तो जमिनीवर पडला आणि पोलिसांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले. आता पोलीस त्यांच्या डिस्चार्जची वाट पाहत आहेत, जेणेकरून त्याला अटक करून चौकशी करण्यात येईल.